वाढीव मानधन व थकीत मानधन मिळावं या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या 2000 आशा वर्कर्सना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल यांनी कार्यमुक्तीचे आदेश दिल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या आशा वर्कर्स यांनी ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनाच घेराव घातला. सीईओ यांनी केलेला प्रकार चुकीचा असून त्यांचे कार्यमुक्तीचे आदेश मागे घेण्याच्या सूचना केल्या. तर ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांच्या समोरच अमन मित्तल यांची चांगलीच कानउघडणी करण्यात आली. माझे कुटुंब माझी जबाबदारी सर्वेचं मानधन न मिळाल्यामुळं आशा वर्कर्स आक्रमक झाले आहेत. कोरोना काळात काम केलं, मात्र मानधन देण्यास कोल्हापूर जिल्हा परिषदेची टाळाटाळ होत आहे. त्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील सुमारे 3000 आशा वर्कर्सनी आज जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
नाही, त्यांचे जे सर्वे त्यांनी केलेले आहेत वेळोवेळी, तर त्यांना पैसे मिळाले अशी तक्रार होती आणि पैसे मागणी केल्यानंतर त्यांना कार्यमुक्तीचे आदेश देणं हे चूक होतं. त्याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना यांना मी सांगितलं की बाबा ते लगेच तात्काळ परत घ्या, त्या तात्काळ परत घेण्याचा आता आदेश मी दिलेला आहे. आता त्यांचे जे पैसे द्यायचे आहेत, काय झालं की NHMमधून जो फंड आला तो पैसे कोरोनाला वापरले गेले आणि थोडेसे यांचे जे पैसे सर्वेचे आहेत ते राहिलेले आहेत. मी आता प्रदीप व्यास म्हणून आपले प्रधान सचिव आहेत आरोग्याचे, त्यांच्याशी बोललो तर जिल्हा परिषदेकडनं प्रस्ताव आलेला आहे, ते 2च दिवसात पैसे पाठवतो म्हणून सांगितले. त्यानंतर यांची सर्व दिनी चुकती करतील आणि त्याशिवाय त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये ते 4 वाजता त्यांच्या संघटनेला घेऊन बसून त्यांच्या ज्या मागण्या जिल्हास्तरीयच्या असतील त्या मी समाधान करावं असं सांगितलेलं आहे.
एकूणच सीओंची मनमानी होती असा त्यांचा आरोप आहे. काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, आता काय झालेलं आहे की शिवनची एक भावना अशी होती की सगळ्याच राज्यामध्ये पैसे द्यायचे बाकी आहेत, परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असं बंद केल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचं थोडंसं बाहेर मेसेज चुकीचा जातो असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु ही कृती त्यांनी करायला नको होती.
कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियनच्या माध्यमातून आम्ही जे सर्वेक्षणाचं काम थांबवण्याचं कारण एवढं होतं की आम्हाला जे वाढीव मानधन व थकीत मानधन जे जिल्हा परिषदेच्या मार्फत येणार होतं ते अद्यापही भेटलं नाही. याचा पवित्रा धरून आम्ही एक दिवसाचा आंदोलनाचा आणि मंत्री महोदयांना घेराव घालण्याचा जे प्रयत्न केला, त्यामध्ये मंत्री महोदयांच्या मार्फत आम्हाला समाधानकारक चर्चेतून कार्यमुक्तीचे जे आदेश दिले होते ते कार्यमुक्तीचे आदेश मागं घेण्यात आले आणि आमचे थकीत व वाढीव मानधनाची जी चर्चा आहे ती वरिष्ठ प्रधान सचिव मंत्रालयाशी चर्चा करून त्यामध्ये 2-3 दिवसात त्याची पूर्तता होईल अशी आश्वासन करण्यात आले आहे.
तुमचं नाव आणि पद सांगा.
माझं नाव उज्ज्वला पाटील, मी कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियनची जिल्हा सचिव आहे.